आमदार बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय अनिल चौधरी शुक्रवारी दिनांक नऊ रोजी सकाळी तब्बल दीडशे गाड्यांचा ताफा घेऊन भुसावळ येथून छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. यावेळी फर्दापूर येथील छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर अनिल चौधरी यांच्याशी संवाद साधला असता आपण सर्व समर्थनासह आमदार बच्चू कडूंच्या आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी जात असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुढे बोलताना छत्रपती संभाजीनगर येथील आंदोलनात जवळपास दोन लाख कार्यकर्ते हजर राहणार असल्याचे व आपण यावल रावेर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचेही त्यांनी सांगितले. फर्दापूर येथून कॅमेरामॅन इब्राहिम खानसह शेख हक्कानी.
तो हम थोड़ी बातचीत करेंगे। सर, फिर आप कहाँ से जा रहे हैं?
मैं भुसावल से आया हूँ और हमारे नेता बच्चू जी कडू साहब, इन्होंने बहुत बड़ा आंदोलन रखा है संभाजी नगर में और वहाँ पर हम सब जा रहे हैं और बच्चू भाऊ की ताकत बढ़ाने के लिए जा रहे हैं और वो हिसाब से हम निकले हैं और दो लाख लोग वहाँ पे जमा होने वाले हैं हम सब।
तो ये ये जो कार्य कर रहे हैं, जो पब्लिक के लिए बहुत अच्छा कर रहे हैं, लेकिन ये जो आप जा, जा रहे हो तो अभी वहाँ पे कितने बजे तक पहुँचोगे?
वहाँ पर एक बजे तक पहुंचेंगे हम और जहाँ पे कार्यक्रम है वहाँ पर चार बजे सब एक जगह आएंगे, डेढ़ लाख दो लाख लोग।
तो आपका नाम बता दीजिए।
मैं अनिल चौधरी हूँ, उत्तर महाराष्ट्र का अध्यक्ष हूँ प्रहार संगठन का।
तो आपका भोपाल का है?
हाँ, मैं भुसावल से आ रहा हूँ और रावेर यावल से मैं आमदार की लड़ने वाला हूँ।
तो आपके पीछे जो ये पब्लिक है, तो कितनी गाड़ी है आपके पीछे जाने वाले?
मेरे पीछे डेढ़ सौ गाड़ी है, डेढ़ सौ डेढ़ सौ दो सौ गाड़ी है।
तो ये तो हमारे साथ बच्चू के साथ जाने वाले हैं अनिल चौधरी एस पी साहब।
अजिंठा लेणीतील सप्तकुंड धबधबा येथे जीवघेणी स्टंटबाजी करणे पडले महागात. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख, फर्दापूर. पावसाळी वातावरणामुळे अजिंठा लेणीच्या निसर्ग सौंदर्य खुलून गेल्यामुळे ऑगस्ट महिन्यात अजिंठा लेणी बघण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी बघायला मिळते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पर्यटकांची अभूतपूर्व अशी गर्दी वाढल्यामुळे सतर्कतेचा व सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे पर्यटकास खास आकर्षण असलेला सप्तकुंड धबधबा स्थानिक पोलीस प्रशासनाची डोकेदुखी ठरत आहे. पर्यटक सेल्फी व फोटो सेशन करण्यासाठी या परिसरात जातात, परंतु या ठिकाणी पाय घसरून कुंडात पडून जीवितहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे जीवघेणे स्टंटबाजी व फोटो सेशन पर्यटकांनी टाळावे व धबधब्याच्या जवळ जाऊन सेल्फी व फोटो सेशन करू नये असे आवाहन फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी केले आहे.
फर्दापूर पोलिसांच्या वतीने जनजागृतीसाठी फलक लावले असून खबरदारी म्हणून पोलीस कर्मचारी सुद्धा तैनात करण्यात आले आहे. त्या माध्यमातून पर्यटकांना आपला जीव धोक्यात घालून सेल्फी, रील्स व फोटो सेशन करू नये अशा सूचना करण्यात येतात. मात्र तरीही काही पर्यटक या सूचनांचे पालन करत नसतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सहपोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या वतीने देण्यात आली आहे.
एक जानना चाहूँगा, यहाँ पे आप आए हमें बहुत खुशी हुई है, लेकिन जो अजिंठा लेनी है, अजिंठा लेनी के अंदर जो पर्यटक बढ़ रहे हैं, तो इसके सिलसिले में आप क्या बोलना चाहोगे?
अजिंठा लेणी येथे सध्या आता ऑगस्ट महिन्यामध्ये पर्यटकांची संख्या वाढलेली आहे आणि बरेच पर्यटक तिथे येत आहेत. पण तरी सर्व पर्यटकांना, तिथे येणाऱ्या पर्यटकांना आम्ही सूचित करू इच्छितो की तिथे सप्तकुंड धबधबा आहे. त्या ठिकाणी काही पर्यटक हे सेल्फी काढण्यासाठी जातात आणि तिथे अतिशय म्हणजे निमुळती जागा आहे, त्याच्यातमध्ये तिथे पडून काही घातपात होऊ शकतो. त्याकरता त्यांनी सेल्फी पॉईंटवर तिथे सेल्फी काढू नये आणि आपापली वाहने जी आहेत ती योग्य त्या पार्किंगच्या रूटमध्येच त्यांनी पार्क करावी, इतरत्र पार्किंग करू नये. त्या संदर्भात आम्ही तिथे वे ठिकठिकाणी आम्ही जनजागृती व्हावी म्हणून बॅनर्स लावलेले आहेत. आमचे पोलिसही तिथं आहेत आणि कुठलाही काही जर समजा तुमच्या तिथे तुम्हाला काही अडचण असेल तर आमच्या पोलिसांशी संपर्क साधा आणि कुठेही सेल्फी काढू नये आणि ते जर असे आढळल्यास त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ये हमारे साथ जुड़े हुए थे फर्दापुर पुलिस स्टेशन के सहायक पुलिस निरीक्षक प्रफुल्ल साबड़े सर, जो कि अजिंठा लेनी में इससे पहले जो हादसे हुए थे वैसा हादसा भी दोबारा ना हो, वो हिसाब से हमें यहाँ पे प्रति जो इनसे मुलाकात की है। और इसी के साथ चलते हुए कैमरामैन इब्राहिम खान के साथ हक्कानी शेख। Okay sir.